नमस्कार मंडळी, कोकणामधून तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता आपण आलेलो आहोत आपल्या शेताच्या बांधावर. तर सकाळ सकाळ कोकणामधून तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. तसेच मंडळी, कोकणातून हा नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे, कारण आता लावणी पूर्ण झाली आपली आणि त्याचा एक व्हिडिओ घेऊन यावा, कारण भात लावणार त्याच्या आधी आपले चोंड कसं होतं आणि आता भात लावणीनंतर कसं सगळं रान हिरवागार झाला आहे हे मी <coughs> तुम्हाला दाखवलं. आणि आता आपण पऱ्याच्या तिकडं आलो. हा आमच्या इकडचा छोटासा परा आहे, पण जास्त पाऊस पडतो तेव्हा तो खूप मोठा रौद्र रूप घेतो. तर इकडं लोकांची सुद्धा शेती लावून पूर्ण झाले. तर बघू शकता कशा प्रकारे आमच्याकडचं माळरान आहे, जबरदस्त आहे. तर कोकणातली शेती आता म्हणजे परिपूर्ण झालेली आहे, पण ह्या पर्यांचा फटका बाजूच्या शेतांना कसा बसतो ते बघा. संपूर्ण पाणी शेतांच्यात येतो, त्याच्यामुळे काही काही शेतीचं नुकसान होतं. आणि हे बघा, इकडं सगळीकडे लावून झालं आहे, जबरदस्त वाटतं एकदम. आणि छान वातावरण आहे सकाळचं, सगळीकडे लावून झालं आहे. तर कोकणातली लावणीची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि कोकणात सगळ्यांनी फिरायला या, पण कचरा करू नका. कचरासुद्धा कोकणात खूप झाला आहे, गड किल्ल्यांवरती सुद्धा. तर कोकणातील <coughs> आमच्या व्हिडिओ तुम्हाला कशा वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. आणि कोकणातल्या या यूट्यूबच्या छोट्या व्हिडिओ क्रिएटरला सर्वांनी एक सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कारण तुमचा एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. एक एक प्रेक्षक वर्गापर्यंत आपण पोहोचण्यासाठी प्रयत्न करतोय. आज आपण साधारण शेताच्या बांधावरून तुम्हाला मनापासून सांगतोय, आज आपण साधारण 33,000पेक्षा जास्त प्रेक्षक मंडळींपर्यंत पोचलेलो आहोत. पण आपल्याला फक्त 33,000 नाही तर आपल्याला 3 करोड प्रेक्षक मंडळींपर्यंत पोचायचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला सगळ्यांची सोबत पाहिजे. आणि तुम्हा सगळ्यांचं प्रेम आणि आशीर्वाद पाहिजे. तर जे जे आपल्यासोबत आहेत त्या सगळ्यांचं मनापासून आभार. आणि जे सर्व नवीन येणारे प्रेक्षक मंडळी आहेत त्या सर्वांचं कोकणातून या शेताच्या बांधावरून स्वागत. तर मंडळी, कोकणातील लावणी आता पूर्ण झालेली आहे, आपलं काम पूर्ण झालं आहे आणि आता वॅकन्सीसुद्धा संपले 350 मजुरीची खाऊन पिऊन. तर आता आपल्याला पुढच्या कामाला लागायचं आहे. तर कोकणातील हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, कोकणातील आमची लावणी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि काही महिन्यातच तुम्हाला पुन्हा एकदा भेटीन मळणी काढताना आपल्या भात शेती पूर्ण म्हणजे एक कंप्लीट व्हिडिओ होईल त्याचा. भात शेती झाल्याच्यानंतर मळणी म्हणजे दाणे निघतील, कापणी आणि मळणी ह्या सगळ्याचा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येईन. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मिळूया नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास रजा घेतो. धन्यवाद, बाय बाय.